म्हणले बाबा का या रात्रीला महत्व आहे. आपल्या जीवनामध्ये आपण रात्री साधना केली तरी आपल्या त्याचं फळ विशेष तत्वानं भेटतं. मग आता आपल्या जीवनामध्ये कोजागिरी पौर्णिमेच्या रात्रीला महत्व आहे. नवरात्रीच्या रात्रीला माता माऊली दिवसभर झोपा काढा, पण रात्री साधना करा, विशेष फळ भेटतं. कोजागिरी पौर्णिमेला सुद्धा महत्व कशाला आहे? रात्री चंद्र काही दिवसा दिसणार नाही, बरोबर का ना? आणि मग आपल्या जीवनामध्ये का असं म्हणता का त्या दिवशी चंद्र त्या ठिकाणी दुधामध्ये अमृत टाकत असतो. मग आपलं दूध उकळायचा दणका चालू राहतो, बरोबर आहे का नाही? पण ओरिजिनल चंद्र पहा तर त्या ठिकाणी सर आपल्याला अमृताचा प्रसाद भेटेल, नाही तर काही तिकडं भजन करणारे भजनी मंडळी वेगळं राहतं, हे दूध उकळणारे वेगळेच राहत्या. मग त्यांना अमृत कशी घेणं, एकाला सांगा त्या मसाला आण रे, एकाला सांगा त्या काजू आण रे, तुला अमृत प्यायचं का काजू बदाम खायचं नाही का? मग तिथं आल्यानंतर त्यांचा तो उकडायचा दणका चालवतो. ते म्हणतो का रे भाऊ आता मस उकळलं असेल घे ना पिऊन. अरे अरे तुला चंद्र तर दिसू दे. नाही नाही म्हणले मस उकळ, अरे उकडायला महत्व नाही, एकदा चंद्र दिसू दे. मग तो तिकडून जातो, तो म्हणतो अरे दिसला दिसला, याचं डोकं त्याच्यात दिसेल राहतं, दिसला दिसला घे पिऊन म्हटले नाही का, त्याचं अमृत लोकायला पाहिजे तो. पण असो त्या रात्रीला महत्व आहे, तसं या शिवरात्रीला महत्व आहे. शिवरात्र काय कशी मी सांगून गेलेलो आहे का शिवरात्र म्हणजे काय. आपण जी कथा ऐकतो ती पारधी वगैरे ते शिवरात्रीचं फळ आहे बाबा, ही मूळ शिवरात्रीची कथा नाही. मग शिवरात्रीच्या रात्रीला शिवरात्र का म्हणता याचं कारण आहे का, ज्यावेळेला भगवान शिवजी हलहल विष पेले त्या ठिकाणी समुद्र मंथनामध्ये ते विष ग्रहण केल्यानंतर त्यांच्या जीवनामध्ये चंद्र आणला वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी केल्या, गंगा आणली डोक्यावर, तरी ते दाह शांत होत नाही. मग रात्रभर भजन केलं आणि पहाटेच्या वेळेला तो दाह शांत झाला, म्हणून त्या रात्रीला नाव पडलं शिवरात्र. पहिलं कारण हे मी तुम्हाला सांगून गेलेलो आहे. पण एक नवीन अजून शिव महापुराणामध्ये असं आलंय, प्रत्येक ग्रंथ बदलला का बाबा कथा बदलते, प्रसंग बदलतो. आता तुम्ही म्हणशाल असं का एक सगळ्या ग्रंथाचं मत एक का नाही? बघा थोडाफार बदल होतो, विशेष काही होत नाही. आणि दुसरी गोष्ट, ग्रंथ बदलला का प्रसंग का बदलतो? आपल्याला त्या दिवसाला ती गोष्ट घडलेली एक महत्व माहिती असतं, पण हजारो महत्व त्या दिवसाला घडलेलं असतं, म्हणून त्या दिवसाला विशेष महत्व असतं. म्हणून अजून एक दुसरी कथा अशी आहे का ज्या वेळेला त्या ठिकाणी सृष्टीची उत्पत्ती करत होते आणि सृष्टीची उत्पत्ती करत असताना आपल्या जीवनामध्ये सृष्टीचं ज्या वेळेला निर्माण भगवान शिवजीनं करण्याचं ठरवलं, आता सृष्टी निर्माण करत असताना त्यांच्या जीवनामध्ये ज्या वेळेला भगवान विष्णू परमात्म्याला ब्रह्मदेवाला विष्णू परमात्म्याच्या नाभिकमळातून जन्माला घातलं, दोघाचे वाद झाले. कशावरून काय? हा म्हणतो मी तुझा पिता, तो म्हणतो मी तुझा पिता. त्या वेळेला अग्निस्तंभ प्रगट झाला आणि अग्निस्तंभ प्रगट झाल्याच्या नंतर ब्रह्मदेवाला शाप दिला वगैरे वगैरे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पण ऐका, ब्रह्मदेवाला शाप दिला, ज्या मुखानं तुम्ही खोटं बोलले त्या मुखाचं कोणी दर्शन घेणार नाही.
आणि केताकीच्या फुलानं खोटी साक्ष दिल्यामुळं त्याला सुद्धा सांगितलं होतं, माझ्या पूजेमध्ये त्या ठिकाणी तुला वर्ज्य केल्या जाईल. आणि अजून याच्या पुढं मग आता मला शिवरात्र सांगायचे का ज्या वेळेला आता एवढ्यावरती मर्यादित थांबले नाही, भगवान शिवजी शाप देऊन थांबले नाही, तर भगवान शिवजीनं आपल्या मुखामधून एका वीरभद्राला जन्माला घातलं आणि त्या वीरभद्रानं ब्रह्मदेवाच्या पाचव्या शिराचा वध केला. त्या पाचव्या शिराचा वध केल्यानंतर आता सगळा वीरभद्र ब्रह्मदेवाचे सगळे शिर उडवणार. त्यावेळेला विष्णू परमात्म्यानं हात जोडले, त्यांच्याकडून चूक घडली असेल सोडा, पण आता तुम्ही त्यांच्या जीवनामध्ये तुमच्यापासून निर्माण केलेला वीरभद्र त्यांना मारेल, पण या सृष्टीचा कारभार सुरळीत चालणार नाही. आपल्याला जे सृष्टी सुरळीत चालावी असं वाटत असेल तर उत्पत्ती करणारे ते आहे, आणि उत्पत्ती करणारा जर ब्रह्मदेवाचे शिर उडवले तर कसं व्हायचं? तुम्ही माफ करा. त्यावेळेला त्या ठिकाणी विष्णू परमात्म्याच्या सांगण्यावरून ब्रह्मदेवाला सोडण्याकरता वीरभद्राला आज्ञा केली. आता आपल्याच पासून वीरभद्राचा जन्म असल्यामुळं वीरभद्र बाबा थांबला आणि थांबल्याच्या नंतर त्यावेळेला भगवान शिवजी क्रोधामध्येच आहे, मी निर्माण केलेला ब्रह्मदेव तो तर खोटं बोलतोय, म्हणून भगवान शिवजी क्रोधामध्ये एका बाजूला जाऊन बसले. बाजूला ब्रह्मदेव त्या ठिकाणी जाऊन बसले, भगवान शिवजी जाऊन बसल्याच्या नंतर त्यांची समजूत घालण्याकरता एका बाजूला विष्णू परमात्मा बसले आणि एका बाजूला ब्रह्मदेव बसले. मग त्यांची समजूत करता रात्रीभर त्या ठिकाणी त्यांची स्तुती गाता, त्यांचे सुमन गाता, रात्रभर भगवान शिवाचं भजन करता. आणि ज्या रात्रीला त्यांनी भगवान शिवाचं रात्रभर भजन केलं विष्णू परमात्म्यानं ब्रह्मदेवानं, त्या रात्रीला महाशिवरात्र म्हणतात. ही सुद्धा महाशिवरात्र व्रत आहे. मग जर त्या रात्रीला भगवान शिवजीची आराधना विष्णू परमात्मा करत असेल, स्वतः ब्रह्मदेव करत असेल, तर आपण का आराधना करू नये? शिव महापुराणामध्ये असं वर्णन आहे का सूत महाराज असं सांगता, आपल्या जीवनामध्ये त्या दिवशी म्हणजे शिवरात्रीच्या रात्रीला आपण जर भगवान शिवजीचं भजन केलं तर वर्षभर साधना केल्याच्या नंतर, वर्षभर भगवान शिवाचं सोमवार व्रत केल्याच्या नंतर जे फळ आहे ते तेवढ्या रात्रीला भजन केल्याच्या नंतर भेटतं. आपल्या जीवनामध्ये त्या दिवशी आपण भगवान शिवाचं भजन केलं पाहिजे. फार महत्व आहे त्या दिवसाला. वारकरी संप्रदायानं काही पर्वणी आपल्या जीवनामध्ये दिल्या, रामनवमी असेल, महाशिवरात्र असेल, या अशा काही पर्वणी आपल्या जीवनामध्ये दिल्या. त्या पर्वण्या फार महत्वाच्या. त्या पर्वणीवरती जर साधना केली तर माणसाच्या जीवनामध्ये विशेष तत्वानं उद्धार होत असतो. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपण त्या रात्रीला भजन करा. मग तुम्ही भगवान शिवाचंच करा असं नाही, तुम्ही रामप्रभूचं करा, तुम्ही कृष्णाचं करा, शिवाचं करा, कुठलंही करा, पण कुठल्या देवामध्ये भेद करू नका. कारण आपण जरी त्या देवामध्ये भेद करत असेल, पण महाराज म्हणता भजन करी महादेव आणि राम पूजी सदाशिव, म्हणून आपल्या जीवनामध्ये आपण भजन करा. याच्या पुढे जाऊन सांगतो तुम्हाला, भगवान परमात्म्यानं तसं जर पाहिलं तर हा नरदेव भजना करता दिला.
महाराज म्हणतात तुझ्या जीवनात सगळ्यात मोठा योग आहे. काय योग साधला जन्म तुला लाभला, कोण देव पावला विचार भजना लागला. अरे काहीतरी योग आहे. भगवान परमात्म्याने इतका पवित्र नदी दिला. मग या नरदेहानं आपल्या जीवनामध्ये जर वाटत असेल सुख भेटावं, आत्यंतिक दुःखाची निवृत्ती होऊन परमानंद सुखाची प्राप्ती व्हावी असं जर वाटत असेल तर संताची संगत करा. प्रत्येकाला अपेक्षा आहे सुखाची. अजून का स्वतः ठिकाणी संताची संगत करायची, का संताचं चरित्र बघायचं? आपल्या जीवनामध्ये खऱ्या अर्थानं भगवान शिवजी देव आहे, पण तो देव जी माहिती करून देतात त्यांचं नाव आहे संत. विचार करा, जर संत महात्म्याचं प्रागट्य इथं झालं नसतं तर तुमच्या माझ्या जीवनामध्ये त्या देव कसा आहे, त्या देवाचं काय महत्व आहे, देव म्हणजे काय आपल्याला कळालं असतं. पण संतांनी आपल्या जीवनामध्ये आपल्याला देव माहिती करून द्यावा. ज्या पद्धतीनं आपली व्यवहारिक आई आपल्या जीवनामध्ये आपली व्यवहारिक आई आपल्या बापाची ओळख करून देते, आपल्याला बाप ओळखला जातो, तसं संत रूपी आई आपल्याला देवरूपी पित्याची ओळख करून देते. तेवढं आपल्याला देवरूपी पित्याची ओळख होते. याच्या पुढे जाऊन सांगतो तुम्हाला, तसं जर पाहिलं तर ती ओळख करून देण्याकरता संत महात्मे या भूतालावरती आले. त्यांनी पाहिलं, अरे या जगाचा विचार केला तर उद्धाराकरता यांना हा नरदेह दिला. पण प्रत्येक जण जन तरी देखे गुंतले प्रपंची, स्मरण ते त्याचे त्यास नाही. अरे त्याचं स्मरण त्याच्या जीवनामध्ये राहिलं नाही. हे ज्या वेळेला त्यांनी पाहिलं, मग त्यावेळेला ते आले. आपल्याला अज्ञानपणाच्या झोपेमध्ये हा जीव झोपलेला ना, मग यांना जाग करण्याकरता आले ना, आपल्याला जाग केलं कसं? जगजोगी जगजोगी जग जाग बोलते, जग जाग बोलते, जगजोगी जगजोगी जग जाग बोलते, जग जाग बोलते.
एकदा गायक वादकांकरता आणि टाळकऱ्यांकरता जोरदार टाळी वाजवा. टाळकरी सुद्धा बाबा तुमच्या परिसरात लय गोड आहे. मी स्तुती म्हणून नाही सांगत, ज्या पद्धतीनं संत महात्मे सांगता गुळ गुळ वाजती टाळ, नाही तर काय काय टाळ खळा खळा वाजती टाळ, नाही का? म्हणजे ते पाखोजी की त्याचं टाळ का वेगळी वाजव वाजव नाही का? पण अतिशय गोड. महाराज म्हणतात जगजोगी जगजोगी जाग जाग बोलवते. संत महात्म्याने जाग केलं. नवे नवे व्यावहारिक आई ज्या पद्धतीनं आपल्या जीवनामध्ये त्या ठिकाणी आपल्याला देवाची आपल्या पित्याची ओळख करून देते, त्या पद्धतीनं संत रूपी आई आपल्या जीवनामध्ये खऱ्या देवरूपी त्या ठिकाणी पित्याची आपल्या जीवनामध्ये ओळख करून देते, आपल्याला देव ओळखल्या जातो. तसं जर पाहिलं तर आपल्या जीवनामध्ये बाबा आपल्याला खऱ्या अर्थानं आपल्या जीवनामध्ये आपल्याला देव ओळखल्या जाणार नाही यात विशेष नाही. देव तर सोडा हो, संत सुद्धा ओळखणं फार अवघड आहे. संत सुद्धा सहजासहजी ओळखले जात नाही. बघा तुम्ही आपल्या जीवनामध्ये भल्या भल्यांच्या जीवनामध्ये संत कळाले नाही, तुम्हाला मला काय कळणार आहे? त्या ठिकाणी भल्या भल्यांच्या त्या ठिकाणी जीवनामध्ये कसे कळाले नाही बघा, त्या कान्हो पाठकांच्या चरित्रामध्ये वर्णन आहे. एकदा झालं असं, कान्हो पाठक नावाचे संत त्यांची इतकी कीर्ती पसरली, इतकी कीर्ती पसरली, काशीपर्यंत त्या ठिकाणी कीर्त पसरली. आणि म्हणून काशीचे विद्वान पंडित त्यांना असं वाटलं आपण त्या संतांना भेटण्याकरता गेलो पाहिजे. त्यांना असं वाटलं बुवा आता ते कान्हो पाठक संत म्हणजे त्यांचा भला मोठा मोठं मंदिर काहीतरी असलं पाहिजे, भगवे कपडे, हा लोकांच्या जीवनात भ्रम आहे, भगवे कपडे म्हणजे साधू. मग अरे आपल्या जीवनामध्ये भगवं कुत्रं राहतं त्याला साधू म्हणावं लागेल. पण आपल्या जीवनामध्ये काम क्रोध हे विकार सोडून ज्याचं जीवन आहे त्याला साधू म्हणता. आले, त्यांना वाटलं ते ब्राह्मण त्यांना भेटण्याकरता निघाले, त्यांना वाटलं यांचं काहीतरी मोठं मंदिर वगैरे आश्रम वगैरे असलं पाहिजे. पण ते ज्या वेळेला तिथं येऊन पाहता आल्यानंतर त्यांनी पाहिलं, विचारलं का हो कान्हो पाठक कुठं आहे? म्हणले कान्हो पाठकांचं घर. म्हणले ते दिसतं ते घर कान्हो पाठकांचं. बरोबर. ते कान्हो पाठक कुठं आहे? म्हणले मीच आहे कान्हो पाठक. ते लगेच माघारी फिरले, म्हणले अरे आपला घर का फेल गेला का? आपण साधू म्हणून त्यांना भेटण्याकरता आलो, इथं पाहिलं तर त्यांना वाटलं कुठं साधना करीत असले पाहिजे काहीतरी चिंतनामध्ये, आणि मोठं मोठं मंदिर असलं पाहिजे, हे तर लहान लेकरं घेऊन खेळू राहिले. म्हटले नाही लहान लेकरात खेळू राहिले. आता साधू महाराज कधी काय करील, कोणाला काय बाह्य रंगानं दाखवील सांगता येत नाही. लहान लेकरात खेळू राहिले म्हटले. आणि मुलांमध्ये उलट जास्त राहिलं पाहिजे. काही काय म्हणते बुवा लेकरं लय असेल तसे, लेकरासारखं पवित्र अंतकरण कोणाचंच नाही बाबा, इतकं शुद्ध अंतकरण असं त्यांच्या जीवनामध्ये पाप काय पुण्य काय काही कळत नसतं महाराज, नाही का? आणि ते त्यांच्यामध्ये खेळत आहे. म्हणले अहो मी एक तुम्हाला भेटण्याकरता आलो होतो, का चालले? म्हणजे तुम्हाला भेटण्याकरता आलो पण नाविलाज झाला, मला वाटलं साधू म्हणजे कोणीतरी मोठा महात्मा असला पाहिजे, पण तुम्ही तर इथं लहान लेकरांमध्ये खेळता. म्हणजे का हो थांबा, तुम्ही मला साधू का मानत नाही? फक्त लहान मुलात खेळतो म्हणून साधू मानत नाही का म्हटले? म्हणजे मग लहान लेकरात खेळणार कुठं साधू राहत राहतो का? म्हणजे मुलात खेळतो म्हणून साधू मानत नाही का? थांबा म्हटले. मग ते लेकरं धरले तसे एक एक धरलं तसं हिरी टाकून दिलं.
आता म्हणले झालो साधू. म्हणले बापू रे आता कस काय साधू म्हटले, म्हणजे तू पहिल्यांदा चांगलं होतं, तो आता लेकराई शेताया मायाने धरले तशी हिरी टाकले, आता तुम्हाला साधू म्हणून चालेल का म्हटले. त्यावेळेला म्हटले बरं बरं जाऊ द्या, मला नका साधू म्हणू, पण जेवण तर करून जा का नाही म्हटले. किती टाइम झाला काय, भोजन करून जा, एवढ्या लांबून तुम्ही आले, भोजन करा म्हटले. नाही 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 म्हटले, तुम्ही स्वतःचे लेकरं मारले, एवढा निर्दयी माणूस तुम्हाला सुतूक पडला, आता कसं तुमच्या घरी भोजन करू? म्हणजे का हो सुतूक पडलं म्हणून तुम्ही माझ्या घरी भोजन करत नाही का? थांबा म्हटले. काय मग ते मुलं जर जिवंत झाले तर भोजन करशाल म्हणले. मग त्या मुलांना आवाज दिला, ते टपा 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 विहिरीतून एक एक लेकरू बाहेर आलं आणि पंक्तीला येऊन बसलो. म्हणले जेवायचंय आम्हाला. म्हणजे त्यावेळेला त्या विद्वान पंडिताच्या जीवनामध्ये कळालं, अरे आपल्या जीवनामध्ये आपल्याला साधू ओळखायला आले नाही, दिसायला जरी कानोपाठक सामान्य असेल पण ते संत आहे. मला मुद्दा हा मांडायचा, आपल्या जीवनामध्ये संत सहजासहजी ओळखायला येत नाही. बरं आपल्याला ओळखायला येणार नाही यात विशेष नाव, ज्यांचं नाव संताच्या यादीमध्ये ज्यांना संत म्हटलं जातं त्या संतांना संत ओळखायला येत नाही. कसं आहे का उदाहरण आपल्या परिचयाचं आहे, पण सिद्धांत मांडण्याकरता गरजेचं आहे म्हणून सांगतो. जनाबाई महाराज सगळ्यांना माहिती आहे. जनाबाई महाराजांची सुद्धा अशीच कीर्ती पसरली का एक साध्वी आहे, श्री आहे, पण तिच्यासारखी पवित्र साधना कोणाच्या जीवनामध्ये नाही. किती साधना आहे म्हटले तर त्या दळायला लागल्याच्या नंतर त्यांना दळू लागण्याकरता भगवान परमात्मा त्या ठिकाणी जोडी येतोय, भगवान परमात्मा दळू लागतो, त्यांची कीर्ती पसरली. ती गेली बाबा कबीरदास महाराजांच्या कानावर. कबीरदास महाराजांना वाटलं अरे साध्वी श्री आहे, आणि या काळामध्ये त्या काळामध्ये जरा श्रीचा परमार्थाचा अवघड होतं. तुम्ही बघा आज सुद्धा बऱ्याच ठिकाणी त्या ठिकाणी श्रीची अवहेलना केली जाते. आता त्यालाही कारण आहे, तो आपल्याला तिकडे जायचं नाही, तेवढा अधिकार आपला नाहीये. आणि म्हणून त्या माध्यमातून त्या ठिकाणी झालं असं म्हटलं. त्या काळामध्ये तर जरा अवघड होतं, श्री म्हणजे फक्त चूल आणि मूल एवढ्यापर्यंत मर्यादित. आणि अशा काळामध्ये जर भगवान परमात्मा त्यांना दळू लागण्याकरता येतो तर काय ताकद आहे, आपण बघण्याकरता गेलो पाहिजे. त्यांना असं वाटलं जनाबाई म्हणजे अशा भल्या मोठ्या साध्वी वगैरे काहीतरी वेगळंच असेल. आता तिथं गेले आणि गेल्यानंतर त्यांनी पाहिलं का हो जनाबाई महाराज कुठे. तेवढ्यामध्ये जनाबाई महाराजांचं भांडण चालू होतं बाबा. कशावरून? गौऱ्यावरून. पूर्वीच्या काळात गौऱ्या असायच्या ना आजी तुमच्या काळात. आता ही शेगडी आल्यामुळे ती जागा बंद झाली. पूर्वी इतके कष्ट असायचे, पहाटे उठावं लागायचे. या जुन्या आजी विचारा, आता एवढं वय झालं तरी एवढ्या ठणठणीत, अजून कुठला आजार नाही काही नाही, याला कारण आहे. पहाटे उठायच्या, दळायचं, लांब जायचं, पाणी असं घरामध्ये नव्हतं, लांब विहिरीवर जायचं, पाणी ओढायचं, व्यायाम व्हायचा महाराज. आता घरात नळ आला नाही का, पण घरात नळ, सगळ्या गोष्टी घरामध्ये, घरामध्ये दळण्याची गिरणी वगैरे तिला काहीच गरज नाही. पण त्याचा परिणाम व्यायाम नाही, त्याचा परिणाम आळशी होत चालले लोक, त्याचा परिणाम मणक्यात गॅप पडला, गुडघ्यात गॅप पडला, डोक्यात गॅप नाही पडला, एवढं तरी बरं आहे आपण पडू शकतो महाराज, काय सांगता येतं नाही का. पण पूर्वीच्या काळात कष्ट असायचे.
आपल्याला साहित्य इतकं गोळा करावं लागायचं चूल पेटवण्याकरता सुद्धा. वनामधून काहीतरी आणायचं, त्या गौऱ्या थापायच्या शेणाच्या, नाही का? आता काही काही म्हणशील गौऱ्या म्हणजे काय, थोडे दिवस गौऱ्या कळतील नाही का? गौऱ्या म्हणजे काय असतं, कसं असतं, मग तिला दाखवावं लागल. ती म्हणशील हे कसं खात्या खात्या नाही ते जाळत्या, नाही का? सांगावं लागल ते महाराज, काही सांगता येत नाही महाराज, काय सांगता येत, काही घडू शकतं. इतके कष्ट असायचे त्या गौऱ्या महाराज अशा कुटके करायच्या आजी, बरोबर आहे का नाही? आता काय महाराज आपण आता किती त्रास सहन केला बरं, त्या काळच्या साचा किती खट्याळ होत्या. पण तेवढ्या याच्यात पहाटे उठायचं, ती चूल पेटवताना बाबा त्या गौऱ्या तोडायच्या. त्या पावसाळ्यात जर पेटत नसल्या ना, या आज्याला विचारा, मी पाहायचो हो त्यांची किंवा मला लई किव यायची तेव्हा. अशा तेव्हा महाराज सासा बोलायच्या, पेटव पटक्यान, पीठ टाइम झाला, दिवस उजाडला. बरं या सासा पहाटीच गागायच्या, पाय ना सूर्य कुठं आला, मग तिचा सूर्य का 4 वाजता उगत होता का काय नाही का? पहाटे आता उठत्या आणि पहाटे, आताच्या माता मावल्या पहाटे उठत्या, 8-9 वाजता पहाटे उठतात का बिचारे नाही का? पण ते उठायच्या आणि ते जर पेटत नसल्या ना बाबा त्या पावसाळ्यात गौऱ्या, मग त्याच्यावर राखेल वाटायच्या, बरोबर वाटायच्या का नाही राखेल? बघा त्या आता राखेल सुद्धा सरकारनं बंद करून टाकलं बाबा. का बरं? समजा नवरा बायकोच भांडण झालं नाही, या राखेलच आगे ओतून घेत सुटलं. सरकार म्हणलं भांडण यांचं ना आपण मध्ये दोषी नकोच बुवा, बंद करून टाकलं नाही का? पण असं त्या पद्धतीनं त्या गौऱ्या थापलेल्या आणि त्या गौऱ्यावरून ही म्हणते माझं, ती म्हणते माझे. आणि एकीला विचारलं कबीरदास महाराजांनी, का हो ते जनाबाई महाराज कुठे? बरं चांगलं एखाद्याची प्रगती चालू असली ना गावा म्हणजे कोणाला सहन होत नाही बाबा, लोकायला व्हावा, लोक वाईट असतात, त्याचा कधी दोष कधी दोष, अरे चुकले एखाद्या वेळेला जाऊ दे आपलंच आहे, पण दोष काढणार महाराज. किती चांगलं होऊ द्या ते चुकीचं, बाकीचं चांगलं बाजूला ठेवणार. एक दोष, तुम्ही 9 गोष्टी चांगल्या करा पण 10वी गोष्ट चुकली तेवढी लक्षामध्ये ठेवणार. पण मग त्या पद्धतीनं ते काहीच्या डोक्यात फक्त दोष काढणं असतं. मग ते गावात राहत्याच विरोधक महाराज. तिथे एका बाईला विचारलं, बरं ती आणि जनाबाई महाराज कट्टर, मग म्हणजे ती निंदा करणारी जनाबाई महाराजांची आणि संताला त्रास देणारे होतेच. मग म्हणले का हो, कबीरदास महाराजांनी विचारलं का हो जनाबाई महाराज कुठे? म्हणले ती नाही का ती वर नाक करून भांडू राहिली. आता वर नाक करून नाही भांडली, खाली नाक करून नाही भांडली, शब्द सारखाच निघाला. पण यांचे पा बोलणं महाराज काय शब्द निघात्या, कुठून काढी त्या, कोणती डिक्शनरी वापरी त्या, कुठलं व्याकरण निर्माण केलं त्यांनाच माहिती नाही का? ती नाही का कांदे नाकन कांदे सोली, ती नाकन कसं सोली ती मला सांगा. मग त्याच्या आपण बंद करून टाकून नाकन सोलायला सुरुवात करू नाही का? पण बघा म्हणले ती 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 ते पण ती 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 भांडू राहिली, ती ती कोण म्हणजे ती. कबीरदास महाराज तिथं आले निघाले. जनाबाई महाराज म्हणते हो कुठं निघाले? काय नाही तुम्हाला संत म्हणून भेटायला आलो, तुम्ही तिथं भांडून राहिले म्हटले. म्हणले का हो मी भांडते म्हणून तुम्ही मला संत मानत नाही का? म्हणले अहो, काय तुमचं संतत्व, संत कुठं भांडत असता का? आणि का वरून भांडून राहिले? म्हणे गौऱ्यावरून. आता मला सांगा आपण तरी मानू का महाराज संत? कबीरदास महाराज म्हटले तुम्हाला काय संत म्हणते, निघाले. बरं म्हटले महाराज तुम्ही नाही संत माने, म्हणले अजिबात नाही, चाललो म्हटले. तुम्ही भांडण करता गौऱ्यावरून काय संत मानता? म्हणले एक काम करा, जात्या तर जा, पण आमच्या वाटण्या करून जाल म्हटले, एकदा वाद मिटून झालं, गौऱ्याच्या वाटण्या करा. म्हणजे काय बाई आहे बाईला काय पटत का नाही म्हटले, वाटण्या काच्या जमिनीच्या करायला लावल्या तर साहजिक आहे, मी त्याच्यात पटयते म्हणले नाही का. पण मग तिला वाटण्या गौरीच्या, मला सांगा मोठ्या माणसाला गौरीच्या वाटण्या कसं शक्य हो? कबीरदास महाराजांना आपल्या गावामध्ये ज्यांचं भलं मोठं नाव आहे नाही का, तुम्ही त्यांना बोलू शकता का बुवा आमच्या घरात बाया बायाचे गौरे येऊन भांडत झाले ते वाटा, ते म्हणशील ते गौरे थापता थापता येणं काही थोडंसं शेणबिन खाल्लं काय म्हणशील नाही का, म्हणजे काय सांगू राहिलं. त्यावेळेला म्हटले हो तुमच्या गौऱ्या तुम्ही काय असं करताय, म्हणजे नाही नाही. पण कबीरदास महाराज म्हणता हो तुमच्या गौऱ्या ओळखायच्या कशा, काही नाही एक काम करा, ज्या गौरीतून विठ्ठल ध्वनी निघेल ना ती गौरी माझी, आणि जिच्यातून विठ्ठल ध्वनी नाही निघणार ना ती तिची म्हटली. बरं बरं. कबीरदास महाराजांना अचंबित वाटलं, गौरी कुठं विठ्ठल ध्वनी म्हणणार आहे का? आता त्या थापताना सुद्धा त्यांनी काय केलं होतं, भजन केलं होतं, त्याचा परिणाम सुद्धा त्याच्यातून काय निघायचं, विठ्ठल ध्वनी. आपल्या गौरीतून निघाल ना विठ्ठल ध्वनी. आपल्या गौऱ्या थापताना नुसते पाप्याच्या बापाला बोलणे चालू राहते, ते रिटर्न यायला बसले त्याच्यातून नाही का. तुमच्या गौऱ्या ते कानाला गौऱ्या लावल्या महाराज विठ्ठल विठ्ठल ध्वनी. आपल्या गौऱ्या कानाला लावण्याचा प्रयत्न करू नका, आपल्या गौऱ्या कानाला लावल्या विठ्ठल ध्वनी एखाद्याच कान फुटायला बसला महाराज, काय सांगता येत नाही. त्यावेळेला त्यांनी पाहिलं, अरे काय जनाबाई महाराजांचा अधिकार आहे, पाय धरले, खरंच तुमच्यासारखे संत या जगतामध्ये नाहीये, मी तुम्हाला फसलो होतो, मला ज्याला उद्धार व्हावा असं जर वाटत असेल त्यानं संत महात्म्याची संगत करा, आपल्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. बघा, एक महात्मा जर आपल्या परिसराला लाभला ना, एक महात्म्यानं गावाचा नाही बाबा परिसराचा उद्धार होण्याची ताकद एका महात्म्यामध्ये असते. मी पाठीमाग आल्यानंतर मला लक्ष्मण बाबांनी सांगितलं होतं, ते बाबा गुहेमध्ये बसायचे वगैरे, म्हणजे एक महात्मा परिसराला लाभला त्याचा परिणाम आपल्या जीवनाचं सोनं होतं. बघा, एका महात्म्याच्या बळावरती अनेकांचा उद्धार होण्याची ताकद एका महात्म्यामध्ये कशी असते, तुम्हाला उदाहरण सांगतो लक्षामध्ये. एकदा प्रसंग असा निर्माण झाला सर, मला असं वाटलं थोडंसं कुठंतरी फिरून यावा. फिरून म्हणजे आता सुरेश महाराज म्हणशील आता काही कमी फिरून राहिलं का, फिरून यावं वाटलं नाही, नाही याच्यापेक्षा कुठंतरी देवाधर्माला जावं बा. मग मी ठरवलं बा आपण जाऊ म्हणलं, सगळ्यात सोपं बघू वृंदावन वगैरे तिकडं त्या ठिकाणी जाऊ म्हणलं, वृंदावनला जायचं, वृंदावनला जायचं ठरवलं. पण म्हणलं कसं जायचं, आपल्या का फोर व्हीलर गाडी आहे बरं का, पण तरी म्हटलं नको, का गाडी न्यायला तिथंच बरं वाटतं, तिथंच कुठं जवळ असलं तर म्हणून राहिलो मी नाही का, तुमचंही नाही राव ते खालून बघा ना नाही का. पण मग बघा त्या वेळेला म्हणलं आपण रेल्वेनं प्रवास करू. मग रेल्वेनं प्रवास करण्याकरता आम्हाला जवळचं स्टेशन लासलगाव गेलो, तिथं दोन चार मी असे मित्र गोळा केले, 9 मित्र आणि मी 10वा धरा, आम्ही सगळेजण गेलो. गेल्याच्या नंतर आम्ही काही रिझर्वेशन नाही काही नाही, कधीच नाही मधीत निघालो. ते बाकीचे 9 म्हटले एक काम कर, आम्ही जागा धरतो, आपलं रिझर्वेशन नाही काही नाही, तोपर्यंत हे पैसे घेऊन तू तिकीट काढून ये. म्हणलं अरे मला काय पैसे सांभाळता मी एवढा, तू गंज तर सगळं सांभाळतो म्हटले, तू काय एवढा एवढा जरी असलं पण कीर्तनकार आहे आमच्या शहाणा आंधळ्यात लंगडी गाय शानी म्हणले तशी तूच आहे. म्हणलं तुम्ही मला नेमकं झाडावर चढून राहिले का खाली ओढून राहिले काय होते, म्हणले जाय तू. मी सगळ्यांचे पैसे खिशात घातले, निघालो. निघाल्याच्या नंतर त्या वेळेला थोडं पुढं गेलो, माझ्या मनात सर विषय विचार आला, म्हणलं का हो पैसे बाकीच्यांनी दिले, पण ते बघायला की एक तिकीट काढलं का दोन तिकीट, एक तिकीट काढलं, 9 जणांचे पैसे खिशात घातले. आपल्याला जत्राला पैसे खर्चाची गरज नाही ना, जत्रा चिंगचिंग चिगाट वरवर सुटती म्हणजे नाही का. म्हणजे एवढा विचित्र नव्हतो बरं का मी, हे तुम्हाला कळण्याकरता सांगू राहिलो. नाही तर एखादं म्हणशील याच्या ताब्यात गावचा सप्ताह द्यावा वाटत होता बरं का, पण नको, हा सप्ताह खायला बसला नाही का. हे सांगू राहिलो फक्त विनोदाला. गेलो बाबा निवृत्ती बाबा गेलो. गेल्याच्या नंतर एक तिकीट काढलं, बाकीचे खिशात घातले आणि मध्ये बसलो. सगळ्याच्या जोर जोरात गप्पा चालल्या. बरं गप्पा म्हणजे लोक गप्पा चाटा आणायला लावले, अशा चाटा आणि त्या बाबा काय सांगावा, काही काही असे चाटा आणि त्या काही काही म्हणते बाबू ते आता आमच्या वाघाचं सर ते आव हे काही काय म्हणते महाराज. आता एखाद्याने दुसऱ्याने सांगितलं भाऊ असं म्हणते तिकडे वाघ येले, तो दुसऱ्याला जाऊन असं सांगतो मी वाघ पाहिला, वाघ पाहिला. मग काय झालं वाघ, मग त्याच्या चाटा आहे का वाघ जावा. मी असं गाडीवर चाललो, वाघ मी वाघ पाहिला असं समोरून चालला होता, मी इडन वाघ तिड, मी इडन वाघ तिड. मग काय झालं, वाघ माग पाहून राहिला आणि मी त्याच्या पाहून राहिलो. हा वाघ माग पाहतोय पाहतोय पाहतोय, मी त्याच्यात पाहतो. मी जवा गाडीचा फोकस लावून धरला ना, असा वाघ माग पाहिलं आणि तसं निघून गेला. तो गाडीच फोकस लावले, वाघ निघून गेला का? अरे वाघ पाहिलं तू, वाघ सांगायला फोकस लावायला नाही, तो फोकस बाहेर निघायला बसला. सगळीकडून लाईट लागायला म्हणजे तो आले नाही का. मग तशा गप्पा सुरू झाल्या, पण मी काही गप्पा आहेत रंगाना. म्हणलं अरे कारण की सारखं टिशी येतो काय, टिशी येतो काय, मला शंका. मग तेवढ्यामध्ये झालं असं कुठं टिशी आला नाही, पण नेमकं तिथं आम्ही उतरायला गेलो. मला असं वाटलं पैसे वाचले बुवा, पण उतरायला गेलो आणि तिकडं टिशी आला. मी निमा पंक्चर झालो. म्हणलं आता अवघड झालं बुवा, आता कसं करायचं. मी बाकीच्या म्हणलं टिशी, ते बाकीचे वजनात बोलायला लागले. त्यांना वाटलं पैसे दिले, ते म्हणले आपल्याकडे तिकीट आहे, आपण काय घाबरायचं. म्हणलं नाही रे. म्हणलं मग काय झालं? म्हणलं मी बाकीचे पैसे खिशात घातले. म्हणलं काहून घातले? म्हणलं अरे मी तुम्हाला वाटून देणार होतो. म्हणलं सगळ्याची जरा आबळ आहे सप्त्यामुळं, खंडरावाची यात्रा, सगळ्याच गोष्टी, आता मी देणार होतो का? खरंच देणार होतो राव, तुम्ही नाही म्हणायला लागले, मी खरंच देणार होतो. मी काय सांगावं आता तुम्हाला, खरंच देणार होतो का? मग झालं असं, ते म्हणले अरे पैसे वाचाय सोडा, आता वाढवा जातं त्याच काय. म्हणलं काही टेन्शन घेऊ नका, एक काम करा, टीशी तिकीट मागायला आला का तुम्ही जागचा हलायचं नाही, मी पाळणार तुम्ही पळायचं. म्हणले तू लोकांचं खाऊन खाऊन चांगला हुशार झाला, म्हणजे आमचे पैसे नेले, तिकीटही एकच काढलं आणि तिकीट तो खिशात, तो पळायचं नाही पळायचं नाही, म्हणजे आम्ही टोले खायचे का? म्हणजे म्हणलं असं नाही होणार. मग एक काम करा, मी पळाल्यानंतर टीशी मागे येणार, तोपर्यंत तुम्ही निघून जा. बरं त्यांना पटलं. तेवढ्यामध्ये झाला असं टीशी तिकीट तिकीट करीत आलं, मी असा जोरात धूम ठोकली, जसं बाहेर पळत सुटलो, डायरेक्ट शिंद्यात गेलो. महाराज आता पळायच्या बाबतीत हे बारीक जे आहे ना त्याच्याच करताना राहिलो मी, असे सगळे उठले आले पण असा पळत सुटलो महाराज, असा धोतरवर करून पळत सुटलो. टीशी माग पळतो, मी पुढे पळतो, तो मागं पळतो, मी पुढे गेल्यानंतर मग थांब, तो घामाघूम झाला आणि तो म्हणलं, म्हणलं काय म्हणते तिकीट तिकीट. त्याला वाटलं काय.
4-5 हजार भेटायची, याच्या का भेटतील ते माग माग आले. मी आपल्या खिशातून काढलं, दाखवलं, ते निम पंचर झालं. म्हणजे अरे आपल्याला वाटलं याच्या का पैसे भेटतील, याच्या का ते तिकीट आहे. म्हणले का हो तिकीट जर तो काय तर तू पडू काऊन राहिला? म्हणलं साहेब फसले तुम्ही. म्हणले मला माहिती तू सगळ्या जगाला फशी तिकडं, तो मी काय वाईट आहे नाही का? तर मग म्हणलं कस काय फसले? म्हणलं अहो, तिकीट माग होतं पण ते 9 जण जे होते का त्यांच्याकडे तिकीट नव्हतं. म्हणजे मी इकडं पळत आलो का तुम्ही मा तिकीट बघायला आले तोपर्यंत 9 जण निघून गेले नाही का? म्हणजे एका तिकिटावर जसं 9 जण सुटले तसं आपल्या परिसराला एक महात्मा लाभला तर संपूर्ण परिसराचा उद्धार होण्याची ताकद एका महात्म्यामध्ये असते. म्हणून संतासारखं श्रेष्ठ कोणी नाही. म्हणून नामदेव महाराज म्हणता एका साधूमध्ये एवढा अधिकार असल्यामुळं साधू सारखं श्रेष्ठ, साधू सारखं थोर या जगतामध्ये कोणीच नाही. अभंग
साधू थोर.
एकदा महाराजांकरता जोरदार टाळी झाली पाहिजे. बघा म्हणता साधू थोर जाना, साधू थोर जाना आणि साधू थोर जाना कलियुगी. हे बघा आपल्या पुनरावृत्ती केव्हा केव्हा परत परत त्या शब्दाची केली जाते. एका शब्दामध्ये ज्या वेळेला आपण वर्णन करू शकत नाही त्या वेळेला पुनरावृत्ती केली जाते. म्हणून एकदा थोर नाही तर 3 वेळेला थोर शब्द वापरला. साधू थोर जाना, साधू थोर जाना आणि थोर जाना कलियुगी. मग कलियुगाचा शब्द वापरला याचा अर्थ बाकीच्या युगात श्रेष्ठ नाही असं नाही. बाकीच्या युगात तर आहे, पण कलियुगात सर्वात श्रेष्ठ आहे. याचं कारण कलियुगामध्ये आपल्या उद्धाराचं साधन फक्त एक तर संत किंवा देवाचं नाव आहे, दुसरं कोणी आपला उद्धार करू शकत नाही. या कलीच्या जीवनाचा जर विचार केला, इतका अवघड युग आहे, याच्यासारखं पापी युग कोणतंच नाही. तसं जर पाहिलं तर पापी म्हणता येणार नाही, याच्यासारखं पवित्र. आपण नाण्याला जसं दोन बाजू आहे, छपा आणि काटा, तसं या युगाला बाजू आहे. हे युग चांगल्या करता चांगलं आहे. नाही नाही, चांगलं जीवन जगलं तर तुमची परीक्षा घेईल, पण तुमचा उद्धार आहे. आणि वाईट जीवन जगलं तर तुमच्या जीवनामध्ये इथं आनंद वाटेल, पण नंतर मात्र दुःख आहे. का कलियुग चांगलं आहे मी सांगतो. एका बाजूला पाहिलं तर कलियुगाचा जर विचार केला, संत महात्म्याने सांगून ठेवलं कलियुगासारखं पापी युग कोणता नाही, पण बाकीच्या मानानं कलियुग फार पवित्र आहे. कारण आता आपण बाकीच्या युगाला चांगलं म्हणतो, त्या युगात आपण पाहिलं होतं का हे युग चांगलं नाही. सत्ययुगामध्ये, त्रेतायुगामध्ये ज्या वेळेला देवादिक ऋषीमुनी यज्ञ करायचे तर त्या यज्ञामध्ये भले भले राक्षस यायचे आणि ते जिवंत माणसाला मारायचे, नवे नवे माणसाचं मांस खायचे. तुम्हाला असा माणूस सापडेल का कलियुगात ज्यानं माणूस कापून खाला? असं नाही. म्हणजे कलियुगाला तुम्हाला चांगलं मानावं लागेल एका बाजूनं, पण दुसऱ्या बाजूनं पाहिलं तर कलियुगासारखं पाप कुठल्याच युगामध्ये नाही हो. आमच्या संत महात्म्याने अगोदर सांगून ठेवलं बाबा कलियुगामध्ये काय होणार आहे. नवे नवे ज्या वेळेला कलीला प्रारंभ झाला ना, कलीला प्रारंभ झाल्यानंतर महाभारतामध्ये पांडवांनी देवाकडे जावं, देवा कलीला प्रारंभ होतोय, तू आता अवतार संपवणार म्हणतो, आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी अवतार संपायला लावतो, याचं कारण काय? म्हणजे कलियुग फार वाईट आहे. किती वाईट आहे आम्हाला सांग ना बाबा, शब्दामध्ये नाही, तुम्हाला प्रत्यक्ष बघायचं असेल तुम्ही फिरून या, तुम्हाला काय आश्चर्याची नवीन गोष्ट दिसली तर ती मला सांगा. पांडव फिरण्याकरता गेले. पांडव फिरण्याकरता गेल्यानंतर पांडवांनी पाहिलं, एका जणानं पाहिलं एक हत्ती दिसला आणि त्या हत्तीला दोन तोंड होते. दुसऱ्या जणाने एक वेगळं आश्चर्य पाहिलं, काय? तीन विहिरी अशा शेजारी शेजारी, दोन्हीला पाणी मधलीलाच पाणी नाही. आश्चर्यच आहे ना. परत एकानं पाहिलं, विशेष आहे काय, आपल्या लेकरावर प्रेम करणं गाईचा धर्म आहे. इतकी चाटते इतकी चाटते, पण तिच्या चाटण्यानं वासराची डायरेक्ट त्या कातडी बाहेर निघाली, रक्तबंबाळ पाड झालेली.